हो इकडं होता का नाही तो? होता का नाही? तेव्हा चोर घुसला आमच्या घरात. चोर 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 चोर, पकडा पकडा पकडा, काडी आणा, काडी आणा, काडी आणा, चोर घुसला, चोर चोर चोर.
फिरत नाही म्हणा घरात. ए, ते नको घेऊ, ते नको, ते ठेवून दे घरी.
तू चालला बाया शेतात?
पाहिजे ठेवून दे ना घरी.
किती डसला बे तू?
कुणाले? उडत नाही बा.
तुले कुंकू कोणाच नावाचं लावलं रे गोपाल? कुंकू घातलं, कानात जोडवे घातले तो
अरे तुला दिली होती ना अशी या कुठे आहे?
पाहिजे घाल.
तिथं धिंगाणा आहे, काही बिनकामी उडाली, पोरं
नाही वाटते, नाही त्याच्या जवळ नाही आहे.
बालक्यानं हे आहे. राहू दे, रील घरी राहू दे.
जा रे युवी, युवी चालला ना?
तिच्या डोक्यातली यानं घातली म्हणलं आई, यानं घातली तिच्या डोक्यातली.
हे हे म्हणलं हे घरी दे. काय करायचं
तू हे घाल. ऊन नाही लागत भिंत तर.
संध्याकाळी इथं काय
खावडी बापा घेऊन त्याच्यात आरीच्या खाली चालू राहायचे, ते काढून ठेवून दे.
जा.
ते ठेवून दे काढून.
हे रुमाला द्या म्हणलं, संध्याकाळी येते तर थंडी लागते.
ते ठेवून दे, धरता येते ना पप्पाले.
हे भैया
काय पाहतं शेंबडे?
आणखी भांडत चालला तिथं.
तिथं काय डान्स करतं का तिथं बांगड्या घालून? चकले
तिथं ते लोक अगं ते घेते ना बाई, इथं बसून आहे तिथं. हे लोक घेते ना.
जाऊ दे,
राहू दे दिदीले, राहू दे घरी.
दीदीला राहू दे, जाय.
आणि दिदीला राहू दे, माझ्याजवळ राहू दे दिदीले.
याचं कुठं ठेवलं तर पाहावं लागेल का नाही? आणखी फॅन उडवण ते वावरात थांबा.
हे पाहिजे ते पाहिजे.
ते तिथं आहे बाई, आहे बाई, तिथं आहे, ते तिथं आहे. हे इथं जिन्यावर आहे, त्या पिठाच्या डब्यापाशी आहे ना.
घेण्यावर मग.
जा बाजू ती आहे.
हा फोन लावजो.
हो हो, आता ते पोरग मागाच्या वरती चालतच मग. म्हणून घेतलं तिनं एवढे. पैसे आणले मॅरेज झाला का काय? मरे काय दिले पैसे? कसं होईन याचं भाऊजी?
पैसे दिले मी म्हणते.
तिथं आमच्यात कसे पैसे नाही, ते मग पैसे दिले म्हणजे जाय घेऊन ये.
मले म्हणे तुमच्या नाकात म्हणे तू नाही
खोबरं धरून घ्या कोणत्या दिले?
ढेबऱ्या
कोणत्या घ्यायचं कोणत्या?
याला इकून टाका याच्या किरण्या गिरण्या त्या उरसात नेऊन टकल्या वानाचं. हो इकडं होता का नाही तो? होता का नाही? तेव्हा चोर घुसला आमच्या घरात. चोर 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 चोर, पकडा पकडा पकडा, काडी आणा, काडी आणा, काडी आणा, चोर घुसला, चोर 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 चोर, हट पकड पकड, छू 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 छू, पा चोर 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 चोर. थांब, पोलिसाला बोलाव तू, थांब. चोर चालला नाही, गोट्यानं ठोका लागन, गोट्यानं ठोका लागन गेले आता. गोट्यानं आणू का? गोटे आणू का? गोटे आणू का? थांब पोलीस.
आता फिटला तू, लवकर ये माझ्याजवळ, नाही तर फिटला आहे पा चोर. आमची दिदूबाळ भैया आई आणि प्रवीण भाऊ गेले शेतात आणि हे आमच्या इथं चोर घुसला. हे भदाड्या तोंडाचा चोर होय. हे वा पाहून घ्या. त्याला लई जब्बर आहे बे तू. हसते कसं एकदम मेंटल. मग नाही उरसात चालला का? पाहिजे बरोबर लक्ष देतो याच्यावर.
कोणी गायब केलं तिथंच तिला फोडतो.
हो तिथं कोणी छेडछाड केली की लगेच फोन लावतो म्हणले. एका मिनिटात येतो तिथं मी लगेच. मग लक्ष ठेव.
तिला का पाहतो तुम्ही काय कामाची आहे.
राहू दे ना ते, तोडशील ना ते, लहान लेकराचा होईना.
तू रे
भदाऱ्या तोंडाचं.
भैया असा करते.
लवकर जा ना, अर्ध्या घंट्यात वापस येता, टाइमपास करू नका तिथं.
आज आहे आमच्या गावात, आज आमच्या गावात मॅच.
गर्द कल्लर आणाचा त्या याचा.
वरचा कलरच नाही याचा पडद्यात.
पहिला घेऊ लागतो म्हणते तर नेतो राहिलं म्हणा, आहे की नाही?
मापाशी 200 रुपये आहे, नाही 300 आहे, 100 खिशात आहे, 200 दिले.
माझ्यासाठी काय आणशील?
कच्चा चिवडा.
हाव जमते. कोणता जेवढा आणला तरी मी खुश होतो. गोपाल, माझी हेअरस्टाईल खराब झाली का रे?
कटिंग करा.
करावंच लागन का?
वा
दे पैसे. 50 रुपये. 50 रुपयात कटिंग करून येतो ना आपल्या गावातून मूर्खा. उरसाला चालला मग नाही? मजा आहे तुझी. भोकण्या डोळ्यात तुले दिसते तरी का?
हुशार असतो दादा.
दिसते तरी का तुले? मोठी पुस्तक वाचा लागली.
याला दिसते, चष्म्याने दिसते, नाही दिसते.
चिवट्या बनवतो. राहू दे ना रे, ओय राहू दे ना, तिच्या खोडी काल चालला ओय मूर्खाच्या बाजारा. आजी मार तिच्या तिथं एक लात त्याले. हा नाही एक लात
आजी काल भूक लागली.
तुटन ना ते, लाकूड खराब आहे ते काय.
आज काल भूक लागली आहे ना.
हो वा शिया पोया खाली शिवा किती दे रे गोपाल?
निकालच गेले का निकालच काय उघडते का
हो.
पाय.
नाही आता भोग काय ते नाही. काम नाही, धंदा नाही, काम करत असून काय इतक्या लोक इतक्या जणांनी आपली 1000 रुपये मजुरी वाचले.
हो वा हो आजी.
इलाज इलाज हे पाहिजे.
गजानन महाराज पोती वाच. काय काळे तुमच्या कठीण गोऱ्या.
मस्त आहे बाय, मस्त. अध्याय 5.
भदाड्या कुंकू लावला.
तू का?
श्री गणेशाय नमः.
अरे बापरे,
सद्गुरुनाथ सच्चिदानंद.
पाहिजे गावचा बाबा आहे.
जय राधे.
तू वाचायला लागली तर. चेहरा कसा दिसते आपला?
जाय. चेहरा चांगला आहे पाहिले एकदम
ही कुठे द्यायची साडी?
आदि
सुंदर आहे तू.
दे साडी वापस द्यायची वेळ.
समारंभ पूर्व पुण्याचे बांधणे शक्य नाही.
तुला तू येऊनच राहिला तर पैसे आणले ना.
पत्तेच वाले घेऊन यायचे मग दोन
भगवंत सहज आहे.
पण ते उजेडी आले घरात.
नाही, यांना तर उजेड यायला लागला.
अर्जुनात हे सहज साध्य होते.
ते पांढरी आहे.
हे गोष्ट
काय करू आता यांच्यासोबत मी?
काही नाही, तेल ते सोडून जातो म्हणून तर सांगत नाही कोणी. एवढ्या पोळ्या आगाऊ झाल्या. गोपाल बरोबर जाय.
महाराज संस्थान लोणी
सगळे गेले उरसाले आणि शेतामध्ये, आणि इथं आमची मॅडम
ही ईश्वर देणे.
कशी वाचा लागली.